mejwani, mejwani, mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
Deshastha कोकणस्थ
ग्रामस्थ समस्त, CKP, Malvani, Agri आणि कोळी. mejwani, mejwani, mejwani. Veg, non veg, चमचमीत, झणझणीत, कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani, mejwani, mejwani. khamang mejwani.
याल ना जेवायला?
नमस्कार. खमंग मेजवानी ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण नवीन पनवेल येथे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत एक मैत्रीण आहे, तिची आपण प्रथम ओळख करून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
तुमचं पण स्वागत.
बरं, आपलं नाव?
माझं नाव भारती देशपांडे.
हां.
मी नवीन पनवेल सेक्टर 4 साई सन्मान या मधून आलेली आहे.
अच्छा, काय करता आपण?
मी एक साधी सिंपल हाऊसवाईफ आहे. मला आधी
अच्छा, साधी सिंपल का म्हणता स्वतःला?
तसं नाही आता म्हणजे ओके.
म्हणजे गृहिणी सगळं मॅनेज करत असते, मग उत्तम मॅनेजर असते.
तरी हाऊसवाईफ आहे आणि मी आता तुम्हाला रेसिपी एक करून दाखवणार आहे.
बरं. हां. हां, कुठली रेसिपी काय करणार आहात?
याला patodi असं म्हणतात. ही आहे नागपुरातली, विदर्भातली खास रेसिपी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही विदर्भातले आहात का?
हां, मी नागपूरची आहे आणि इथे तिथेही फेमस असलेली patodi आहे.
अच्छा. हां. अच्छा, patodi म्हणतात त्याला.
हां, याला patodi म्हणतात.
बरं बरं, साहित्य अगदी भरपूर दिसतंय.
हां, साहित्य याला भरपूर आहे आणि करायलाही वेळ जरा लागतो.
हां, काय काय घेतलंय आपण सांगूयात का?
पण सांगूया, सगळ्यात पहिल्यांदा याला लागतं आहे कोथिंबीर.
साहित्य काय आहे? हां. हां.
कोथिंबीर यात मेन आहे.
हं,
आणि याच्यात बेसन, अर्धी वाटी मैदा, कांदा, खोबरं, आलं लसूण पेस्ट, मिरची मिरची पण आहे त्याच्यात, लिंबू, ओवा, तीळ, खसखस, मीठ, तिखट, हळद, धने पावडर, साखर, मोहरी आणि जिरे आणि सगळ्यात शेवटी पाणी आणि तेल.
हं, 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 हं. प्रेक्षक हो, साहित्य सगळं समजलेलं आहेच आणि असं काही बाहेरून खूप काही पदार्थ आणावेत असं काही नाही आहे साहित्यामध्ये, म्हणजे अगदी घरातलं सगळं साहित्य आहे.
नाही, घरातलं सगळं साहित्य याच्यात वापरायचं आहे.
जरी आपल्याला भरपूर साहित्य दिसत असलं तरी सगळं घरामध्ये उपलब्ध असणारं असं आहे.
हो हो, सहज उपलब्ध असणारं साहित्य आहे.
बरं, मग सुरुवात कशी करणार?
सुरुवात आपण सगळ्यात पहिल्यांदा सारण करून घेऊया आतमध्ये भरायला, म्हणून ते सारण पहिल्यांदा करूया.
अच्छा. हां.
त्यासाठी मी आता पहिल्यांदा तेल घालते.
हं.
आणि तेल गरम झाल्यावर
मोहरी.
मोहरी घालायची.
हं.
जिरं घातलं.
जिरं घालायचं.
हं.
ते थोडंसं तडतडू द्यावं लागेल मोहरीला.
हं, हं.
त्यानंतर आपण घालूया आलं लसूण पेस्ट.
अच्छा, याच्यामध्ये काय काय आहे? आलं, लसूण.
आलं लसूण आणि थोडी मिरची घालायची, कारण ही थोडी झणझणीत असायला हवी आहे आपल्याला.
अच्छा, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. हो, बरोबर.
हां,
हां. साधारण 2 चमचे आपण पेस्ट टाकली त्याच्यामध्ये.
2 चमचे पेस्ट टाकायची.
हां.
जसं आपल्याला आवडतं घरच्या लोकांना त्याप्रमाणे आपण ते घालू शकतो.
हं. म्हणजे आपण तिखट सुद्धा साहित्यात घेतलंय.
तिखट पण घेतलं आहे, तिखटाची पण एक चव.
हां, म्हणजे तिखट पण आणि हिरवी मिरची पण आहे.
हां, हिरवी मिरची आज थोडी कमी घातलेली आहे, आलं लसूण जास्त प्रमाणात घालायचं.
अच्छा. जास्त आहे. अच्छा, अच्छा.
आता घालूया कांदा.
बरं, कांदा किती घेतलाय?
कांदा 1 वाटी घेतला,
अच्छा. किसून घेतलाय ना कांदा?
किसून घेतला. हा जरा जाड आणि किसणीने किसायचा आहे आपल्याला,
हां. हां.
कारण कांदा किसल्यानंतर थोडा मऊ येतो ना तो, त्यासाठी तो जाड किसणीने किसायचा आपल्याला.
हं.
आणि हा कांदा ब्राऊन होतपर्यंत भाजायचा.
अच्छा, म्हणजे चांगला तांबूस झाला पाहिजे.
हां,
हं. म्हणजे विदर्भात केली जाते ना ही वडी, patodi?
ही विदर्भातली फेमस आहे patodi.
अच्छा, कधी करतात साधारण?
ही आपण वाढदिवसाला करू शकतो, घरात काही मोठा प्रसंग असला त्यावेळेला करू शकतो.
हं. अच्छा.
पण याला रेसिपी जरा म्हणजे मोठी आहे ही थोडी करण्यासाठी.
हं. आणि मला असं वाटतं कोथिंबीर ज्या सीझनमध्ये उपलब्ध असते.
हिवाळ्यात शक्यतोवर हिवाळ्यात ही करण्यासारखी आहे कोथिंबीर, कारण त्यावेळेस हां कोथिंबीर भरपूर प्रमाणात असते, स्वस्त असते.
हां. हां, कारण मग कोथिंबीर पण अवेलेबल असते ना मार्केटमध्ये. स्वस्त असते आणखीन. हं.
आणि कोथिंबीरचा उपयोग म्हणजे डोळ्यांसाठी किंवा आपल्या पूर्ण शरीरासाठी चांगला न्यूट्रिशन म्हणून पण याचा आपण वापर करतो.
हं. हो, कोथिंबीर हिरवी रंगाने हिरवा असल्यामुळे.
त्यामुळे आणि घरातली मुलं पण कोथिंबीर सहसा खात नाही, काढून टाकतात, त्यामुळे ही त्यांच्या
हां, म्हणजे भाजीमधली वगैरे अशी बाजूला वगैरे केली जाते.
हां त्यामुळे ही कशी आतमध्ये भरलं असल्यामुळे मुलांसाठी पण उत्तम आहे.
हं. हं, म्हणजे हिरव्या पालेभाज्या जशा खाव्यात तसं कोथिंबीर देखील भरपूर खावीत, नाही का?
हां, तसंच कोथिंबीरचं. आणि कोथिंबीर शरीरासाठी पण थोडी उष्णता कमी करण्यासाठी पण तिचा उपयोग आहे.
हां, म्हणजे धणे उष्णता कमी करतात.
हां, तसं कोथिंबीर.
तसं कोथिंबीर म्हणजे धण्याचंच आहे ना.
हां,
धण्यापासूनच कोथिंबीर उगवते. त्यामुळे कोथिंबीर पण खावी.
आता हा जो कांदा आपण भाजतोय तो थोडासा लाल होण्याच्या आधीच आपण त्यात थोडंसं खसखस,
हं. अच्छा, खसखस.
हां 1 चमचा खसखस घालूया
हां. हं.
आणि खोबरं घालायचं आहे.
अच्छा, खोबरं पण 1 वाटी घेतले ना?
हां,
हं.
आणि हे खोबरं पण थोडंसं लालसर होईल म्हणजे कांद्याच्या सोबत.
भाजून घ्यायचंय.
हां, म्हणजे हा जो मसाला आहे तो थोडासा ड्राय असला पाहिजे आतमधला भरलेला.
हां. अच्छा, आपल्याला तो आतमध्ये भरायचा आहे नंतर मग पोळी लाटून मग भरायचा आहे ना त्याच्यामध्ये?
हां, पोळी लाटून भरायचा.
हां. मग कांदा तसा परतायला वेळ लागतो ना?
कांदा परतायला वेळ लागतो, त्यासाठी मग काय करायचं आपण जो किस करतो कांद्याचा तो थोडासा जाडसर करायचा आणि तो पिळून घ्यायचा.
हं. हां.
समजा आपल्याला हे घाईच्या वेळेस करायचं असलं तर पिळल्यामुळे पाण्याचा अंश कमी होईल आणि घाईच्या वेळेस तो आपल्याला मसाला जो आहे तो कोरडा थोडासा होईल.
हां, म्हणजे पिळल्यामुळे त्याच्यातलं पाण्यातलं कंटेंट निघून जाईल थोडंसं. हं.
आता हे असं ड्राय झालं आहे थोडंसं.
हं. मग ह्याचं काही प्रमाण आहे का, की कांदा आणि खोबरं ह्याचं प्रमाण आहे का काही?
हे आपण अर्धा अर्ध्या प्रमाणात पण घेऊ शकतो. आता याच्यात थोडंसं तीळ पण घालायचे, 1 चमचा तीळ घालायचा.
अच्छा, तीळ पण घातले. अर्ध-अर्ध म्हणजे कसं काय?
एक म्हणजे कांदा जास्त पण घेतला तरी चालू शकेल आणि खोबरं हां आपल्या मनाने त्याचं प्रमाण असं काही नाही, म्हणजे ज्याला जसं आवडतं त्या प्रमाणात आपण हे घेऊ शकतो.
अच्छा, चालेल थोडंसं प्रमाण. म्हणजे कांदा आणि खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त चालेल. अच्छा.
पण शक्यतोवर अर्धा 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 अर्ध प्रमाण कधी पण घ्यायचं, किंवा अर्धा वाटी खोबरं आणि अर्धी वाटी कांदा, म्हणजे सेम समप्रमाणात आपण हे घ्यायला पाहिजे.
मग इथे आपण सारखं घेतलंय ना प्रमाण? हं. हां, म्हणजे सारखं प्रमाण घ्यायचं, समप्रमाणात आपण घेतलेलं आहे आणि कमी जास्त असेल तरी चालण्यासारखं आहे.
हां, चालून जाईल असं काही नाही.
बरं.
पण खोबरं थोडं जास्त घेतलं तर कसं त्याचा चव थोडी अजून चांगली लागते.
चव चांगली येईल. हां. मग आता आपण ह्याच्यामध्ये खसखस टाकली आणि तीळ टाकलेलं आहे.
खसखस टाकली आणि 1 चमचा तीळ टाकायचा.
बरं.
आता हे थोडंसं कोरडं थोडंसं होत आला मसाला.
हं, हं.
आता ह्याच्यात आपण हळद घालूया
हं.
आणि तिखट टाकायचं. ज्यांच्या घरात जसं आपल्याला चव आवडतं, कोणाला कमी तिखट लागतं, कोणाला जास्त तिखट लागतं, त्याप्रमाणे.
हं.
पण ही patodi जरा असते ही थोडी झणझणीत असते, झणझणीत असते थोडी patodi.
तुम्ही कसं करता? हां, तुम्ही तिकडे विदर्भात कशी केली जाते? झणझणीत.
आता आपण लाल तिखट घातलं, हळद घातली आणि थोडं धने पावडर टाकायचं.
हं, हळद घातलेली आहे. नुसती धण्याची पावडर आहे ना?
नुसती धणे पावडर आहे, धणे भाजून आपण घरात पावडर करतो तशी पावडर.
हं. हं.
आणि साखर घालायची थोडी.
अच्छा.
साखरीने एक थोडी चव येते.
थोडी चव, हां.
आणि विदर्भात कसं प्रत्येक पदार्थांमध्ये आम्ही लोक साखर घालतो, त्यामुळे एक म्हणजे चवीला हां एकदम जो असा तिखटपणा जो असतो तो आपल्याला झोंबत नाही असा घशात.
अच्छा. म्हणजे तिखट पण असतं आणि साखरसुद्धा तेवढीच. हां. म्हणजे तिखटाच्या बरोबरीने साखर पण.
हां,
बरं.
याच्यात कोथिंबीर पण आहे आणि धने पावडर पण घातलेलं आहे आपण. गॅस जरा कमी करायचा.
हां, म्हणजे कोथिंबीर टाकणार आहोत आपण आता.
आता हे सारण थंड झाल्यानंतर मग त्याच्यात कोथिंबीर मिक्स करायची.
अच्छा, म्हणजे थंड झाल्यावरती टाकायची कोथिंबीर का असं?
ती कोथिंबीर म्हणजे चिमते ना अशी, म्हणजे बारीक होऊन जाते.
हां.
गरम केल्यानंतर कोथिंबीर हे होऊन जाते बारीक. आता मीठ घालायचं. या प्रमाणाप्रमाणेच आपण त्यात मीठ घालायचं.
अच्छा.
कोथिंबीरला इतकं मीठ लागत नाही, पाहिजे तेवढंच आपण ह्याच्यात मीठ घालायचं. हे सारण थोडं थंड होत आलं की मग यात ते कोथिंबीर आपण मिक्स करायची.
हं. अच्छा, नंतर टाकायची आपल्याला कोथिंबीर त्याच्यात.
हां, आणि लागेल तेवढी कोथिंबीर आपण याच्यात घालू शकतो. आणि हा मसाला आपण असा मसाला आपण तयार करून ठेवला तर हा मसाला 8 दिवस पण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो.
हां. हो, कारण कांदा आपण छान कोरडा करून घेतलेला आहे आणि परतवून घेतलेला आहे.
आणि लागेल तशी लागेल, हां हां, आणि हा कोरडा मसाला असतो, त्यामुळे हा मसाला असा तयार करून ठेवला आपण आणि वेळेवर जर कोणी पाहुणे मंडळी आलं, कोणी आलं तर आपण हा मसाला काढून घेऊन कोथिंबीर आपल्याकडे कायम असतेच घरात, तर ती कोथिंबीर आपण बारीक चिरून यात मिक्स करून वेळेवर आपण तळून कोणालाही आपण ते डिश देऊ शकतो.
हं. हं. हां. अच्छा, म्हणजे ही चांगली टीप आहे. हा मसाला जर तयार करून ठेवला जास्त प्रमाणामध्ये तर केव्हाही तुम्हाला म्हणजे 8 दिवस टिकेल ना हा मसाला?
हां हां, 7 ते 8 दिवस ही डिश.
हां, तर मग तुम्ही नुसती कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड केली की मग ह्या पाटवड्या करू शकतो आपण.
कोथिंबीर फक्त ॲड करायची, हां करू शकतो आपण.
बरोबर. म्हणजे हा साधारण बाकरवडीसारखाच प्रकार आहे ना?
बाकरवडीसारखाच प्रकार आहे.
हां.
आता हा तयार झालेला आहे आपला मसाला.
हं.
हा मसाला असा कोरडा होतो आपला.
हं, म्हणजे कोरडा होणं गरजेचं आहे ना?
आणि कोथिंबीर मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यात थोडं लिंबू पिळायचं असतं नंतर.
अच्छा. हं.
बघा आता हे जे आपण जे सारण तयार केलेलं आहे ते बघा इतकं असं कोरडं झालेलं आहे, मोकळं मोकळं झालेलं आहे.
हं. कोरडं झालंय. हां. हं, हं.
मग आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर आपण त्यात कोथिंबीर घालायची.
हं. हं.
आणि हे सारण जे आहे थोडं कोमट असतानाच कोथिंबीर घातली तर आणि हिरवा रंग त्याचा कायम राहतो, कोथिंबीर काळी पडत नाही.
हां, म्हणजे जास्त शिजायला नको आहे कोथिंबीर. हं. हं, हं.
अशी थोडी थोडी लागेल तेवढी कोथिंबीर त्यात मिक्स करायची.
अच्छा, प्रमाण आहे का काही कोथिंबीरीचं?
कोथिंबीर जास्त असली तरी चालते, पण जसं आपलं सारण किती आहे ते बघावं त्याप्रमाणे ते कोथिंबीर मिक्स करता येते आपल्याला.
हां. हं.
कोथिंबीर मात्र बारीक चिरलेली पाहिजे.
हं, हं.
आणि यावर मग आपण थोडं अर्धा लिंबू पिळायचं.
अच्छा.
त्यामुळे कोथिंबीरला पण त्या लिंबाची जी चव आहे ती लागते, आंबट गोड चव लागते, कारण आपण यात साखर पण घातलेली आहे.
चव, हां, आंबट गोड चव अशी येईल ना, कारण साखर पण घातली आपण थोडीशी. हां.
आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे, हे आपल्याला पोळीत भरायचं आहे.
हं.
त्यामुळे आता आपण सारण तयार तर झालेलं आहे, आता पोळीची तयारी आपण करूया.
हं. अच्छा, म्हणजे आपण हे सारण छानपैकी तयार करून घेतलं. आता आपल्याला आवरण कसं करायचं ते बघायचं आहे, पण ब्रेकनंतर.
Khamang mejwani.
मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी, पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणींची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा ब्रँड.
Ready ready ready. TJSB, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे TJSB.
Pote मसालेतर्फे आपल्या सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
khamang mejwani.
ब्रेकला जाण्यापूर्वी आपण सारण तयार केलं, त्याचा सगळा खमंगपणा खूप जाणवतोय. पण आता पुढली कृती काय?
आता आपण आपल्याला वरती जे पोळीसाठी पीठ मळायचं आहे.
अच्छा, आवरण तयार आपल्याला.
आवरण तयार करायचं आहे पोळीसाठी.
बरं, काय
त्यासाठी आपण घेऊया बेसन घेऊया. आता आपण हे बेसन घेतलं 2 वाटी आणि अर्धी वाटी घ्यायचं आहे मैदा.
बेसन घेतलं. अच्छा, हे प्रमाण
मैदा याच्यासाठी, हां याचं हे प्रमाण आहे. मैदा याच्यासाठी घ्यायचा की नुसतं बेसन आपण जे भिजवतो तर ते बेसन भिजवल्यामुळे काय होतं, त्याची कडा अशी लाटताना तुटू शकते.
अच्छा, म्हणजे मग आपण हां, म्हणून मग आपण बेसन पण घेतलंय आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा सुद्धा घेतला
प्लेन येत नाही. आहे. आता याच्यात आपण घालूया मीठ.
हाताने बरं पडतं ना?
मला हाताने याच्यासाठी बरं पडतं की मी मोठ्या फॅमिलीतनं जरा म्हणजे मोठ्या फॅमिलीतले असल्यामुळे आमच्याकडे मोठ्या प्रमाणातच सगळं काही करायला लागायचं.
अच्छा, जास्त प्रमाणात.
त्यामुळे मला हा हाताचा जो अंदाज आहे हा व्यवस्थित येतो. यात आपण घालायचं आहे ओवा, मीठ,
ओवा,
थोडे तीळ घालूया आणि हळद घालायची.
आणि हे आपण मिश्रण कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित.
ह्याच्यामध्ये तिखट नाही घालायचं?
याच्यात तिखट नाही घालायचं.
बरं.
आणि थोडं तेल तापलं की ते तेल पण थोडंसं याच्यात घालायचं.
हां, म्हणजे मोहन म्हणून थोडंसं तेल.
मोहन म्हणून थोडंसं तेल वापरायचं याच्यात. आणि त्याने काय होतं, खुसखुशीतपणा येतो थोडासा याला.
साधारण 2 चमचे तेल.
हां, हे मोहन आपण अंदाजानेच घेतो, घालायचं.
हं.
आणि हळद म्हणजे एकदम पिवळा, थोडा पिवळेपणा दिसण्यासाठी आपण तसं बेसन पिवळंच असतं, पण थोडासा रंग अजून चांगला दिसायला.
हां. हो, पण थोडासा रंग अजून चांगला दिसावा म्हणून. हं.
आणि हे पीठ जरा आहे ते घट्ट मळायचं आहे आपल्याला,
हं, कारण मग आपल्याला पोळी लाटायची आहे.
पोळी लाटायची.
हां. आणि तळून घ्यायचं आहे ना ते.
आणि हा गोळा जरी आपण भिजवून ठेवला तर आपण दिवसभरात म्हणजे कितीदाही समजा करण्याचा प्रयत्न करू शकतो. याच्यासाठी कोणालाही कधीही लागलं तरी आपण हे करून ठेवू शकतो.
म्हणजे ते सारण तयार असेल.
हां, सकाळी भिजवून ठेवलेलं हे, हा जो मसाला तयार असेल आणि पीठ जर तयार असेल तर आपण हे कधी पण करू शकतो.
तो मसाला तयार असेल आणि हे पीठ तयार असेल. करू शकतो लगेच. हं.
त्याच्यासोबत आमच्या नागपूरला श्रीखंड खाण्याची जास्त पद्धत आहे.
म्हणजे पाटवडीच्या सोबत श्रीखंड?
म्हणजे हां, patodi श्रीखंड, कारण थंडीच्या दिवसात याची मजा काही वेगळीच असते.
हां. नाही, म्हणजे पाटवडीच्या सोबत श्रीखंड का?
patodi ही झणझणीत असते थोडी आणि श्रीखंडाचा गोडवा, हां, ते ते कसं कॉम्बिनेशन असतं त्याचं, श्रीखंड आणि patodi.
अच्छा, अच्छा. म्हणजे मग थोडं श्रीखंड खाल्ल्यामुळे जरा झणझणीत. हां. अच्छा.
तर कुठल्याही समारंभाला सहसा हे दोन्ही पदार्थ करतात.
अच्छा.
हे बघा, आता आपला हा गोळा तयार झाला आहे. याचं कारण असं, पीठ आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही आहे.
हं.
याचं कारण हे आहे की आपण यात म्हणजे मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी.
हं. हां, म्हणजे बेसन पण घेतलंय आणि थोडासा मैदा पण घातलाय त्याच्यामध्ये.
हां, बेसन आणि मैदा घेतला आहे. मैदा घेतल्यामुळे आता तुमच्या समोरच मी आता हे भिजवलेलं आहे, तर तुम्ही बघताय पीठ पण घट्ट मळून घेतलं आहे.
हं. आणि पीठ पण घट्ट मळून घेतलंय. हं.
आता हे तयार आहे.
हं.
आणि समजा थोडं जर वाटलं आपल्याला तर आपण थोडंसं त्याच्यात हातावर तेल घेऊन याला मळू शकतो.
हं. अच्छा.
आणि आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया.
बरं. पीठ वगैरे लागणार नाही लाटताना?
पीठ नाही, थोडं तेल घ्यायचं.
अच्छा.
तेल थोडं पोळपाटाला आणि याला लावून घ्यायचं,
हां.
जेणेकरून ते चिटकणार नाही.
हं.
पीठ लावायचं असलं तर आपण तांदळाचं पीठ ह्याला वापरू शकतो.
पण पीठ लावल्यानंतर जळण्याची पण शक्यता असते.
पीठ लावल्यानंतर ते जे पीठ आहे ते या तेलात पण तर ते पण काळं तेल लावलेलं जास्त चांगलं.
आपण तळतो ना? तेलात उतरतं, बरोबर. त्यामुळे तेल लावलेलं जास्त चांगलं.
आणि ही पोळी जी आहे ही एकदम पातळ पण नाही लाटायची,
हां,
कारण ती याच्यात तेलात घातल्यावर आपण फुटता कामा नये.
अच्छा, म्हणजे खूप पातळ पण नको आहे आपल्याला.
आता हे जे सारण आहे आणि याचं ही आपण किती पण मोठी करू शकतो पोळी.
अच्छा.
हे सारण, आणि सारण कोणाला जर जास्त आवडत असेल तर आपण हे सारण जरा जास्त पण भरू शकतो. आणि हे आलं लसूण पेस्ट, हे आलं लसूण पेस्टची आपण जी ती पेस्ट तयार केली होती त्यात थोडं पाणी घालायचं.
हे काय आहे? हां, म्हणजे आपण हे सारण तयार करताना जी पेस्ट टाकली, हां, अच्छा.
सारण तयार करताना, त्यात थोडं पाणी घालायचं. आणि हे जे पाणी आहे याची एक चव येते आपल्याला, लसणाची चव या पोळीला लागते.
हां,
आणि हे या पोळीला इकडे साईडला लावायचं.
चव पण लागते आणि चिकटवण्याकरता पण उपयोग
चिकटवण्याकरता पण याचा उपयोग होतो. आणि याची गडी ही अशी घालायची.
अच्छा.
याकरता तो गोळा जो आहे भिजवलेला तो घट्ट हवा असतो. ही अशी घडी झाली. आणि भरपूर तेल गरम, जरा जास्त गरम हवं याला, आणि मंद याच्यावरच हे तळायचं, जेणेकरून ते खुसखुशीत.
म्हणजे आधी तेल छान गरम करून घ्यायचं आणि नंतर मग मंद आचेवरती तळायचं.
मंद आचेवर तळायचं. थोडीशी तांबूस होतपर्यंत ही तळायची. आणि यातलं हे जे सारण आपण भरलेलं आहे ते बाहेर येता कामा नये, म्हणजे तेलात ते,
म्हणून थोडी काळजी घ्यायची की पोळी लाटताना थोडी जाडसर लाटायची आणि व्यवस्थित फोल्ड करायचं.
थोडी काळजी घ्यायची आणि ते व्यवस्थित चिटकलं आहे का हे पण बघायचं.
हां, आणि त्याच्याकरता आपण हे पाणी सुद्धा वापरलंय.
हां. आणि त्यात थोडं मोहन घातल्यामुळे ते थोडी खुसखुशीत होते.
हां.
बरेच जण खुसखुशीतपणासाठी सोडा पण वापरतात, पण सोडा वापरण्यापेक्षा मोहन घातलेलं केव्हाही चांगलं.
अच्छा. हां हां.
हे बघा, आता ही patodi तयार झाली आहे आणि याचा खरपूस असा तांबूस, हां, कलर पण एकदम छान आलेला आहे.
रंग पण छान आलेला आहे.
आणि हे आता आपण ही झाली आपली patodi तयार.
Mejwani mejwani mejwani.
mejwani, khamang mejwani.
ही झाली बघा नागपूरची patodi तयार आणि तुम्ही खाऊन बघा कशी झाली.
मस्तपैकी patodi आहे, सॉस आहे सोबत.
खुसखुशीत झाली की नाही?
मस्त आवाज येतोय ना?
हां.
मस्त झालेली आहे. आणि ते सारण आहे ना त्याच्यातलं, लिंबू टाकले त्याच्यामध्ये, साखर आहे थोडीशी, कांदा, कोथिंबीर,
सगळ्याची चव लागते.
त्याच्यामध्ये ती कोथिंबीर आहे, कांदा आहे, मसाले टाकलेले आहेत, त्याचा जो झणझणीतपणा आहे तो तुम्हालाही जाणवत असेल, कारण मला खाताना खूप असं मस्त तिखट अशी छान चव अशी तोंडावरती रेंगाळते अगदी. आणि मला आता ही सगळी वडी संपवायची आहे, पण प्रेक्षक हो, तुम्ही तोपर्यंत पत्ता लिहून घ्या.
khamangmejwani@gmail.com वर, facebook.com/khamangmejwani किंवा youtube.com/umb sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, 9869009449 किंवा 02227459449.
बरं भारती, आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालीस आणि नागपूरची केली जाणारी patodi आम्हाला शिकवलीस, त्याबद्दल मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
आणि अशी झणझणीत patodi तर नेहमीच करता आणि नागपूरला तर झणझणीत मसाला असतोच, पण हा पनवेलचा संडे स्पेशल मिक्स मसाला तुम्हाला भेट.
धन्यवाद.
अशाच छान छान रेसिपी आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण भेटणार आहोत आता खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.